तुमच्यापैकी किती जणांना असं निसर्गात रमायला आवडतं आणि किती जणांना हे असं ट्रेकिंगला वगैरे जाणं बोरिंग वाटतं, कंटाळवाणं वाटतं, कोण एवढ्या सकाळी उठून जाणार वगैरे, एवढे डोंगर वगैरे चढून. नमस्कार, माझं नाव Ketan Sawant आणि आज मी तुमच्याशी एका वेगळ्या विषयावरती बोलणार आहे. आणि तुम्ही पाठची बॅकग्राऊंड बघत असाल तर तुम्हाला कळेल की मी एका वेगळ्या ठिकाणी येऊन तुमच्याशी बोलतोय. ह्याचं कारणही तसंच आहे. काल मी कर्नाळ्याला गेलो होतो आणि मला एक सरप्राईज म्हणून तुमच्याशी तिकडनं फेसबुक लाईव्ह करायचं होतं कर्नाळ्याच्या टॉपवरून, पण नेटवर्क इश्यू असल्यामुळे मी ते करू शकलो नाही. त्याच्यामुळे आज ठरवलं की जर आपण तिकडे नाही करू शकलो तर आपण आज निदान ह्या वातावरणात तरी येऊन करू. सो आज मी इकडे आलेलो आहे. आमच्या जवळपास एक थोडंसं जंगल आहे, तिकडे मी आलेलो आहे, कारण मला आवडतं असं सगळं करायला. सांगायचा मुद्दा हा की रायगड आणि लोहगड झाल्यानंतर मी काही कारणासाठी ब्रेक घेतला होता, पण मन कुठेतरी ते म्हणतात ना अडकलं होतं की बाबा आपलं जो पिंड आहे तो आपण सोडू नाही शकत. त्याच्यामुळे मी कालपासून पुन्हा माझं ट्रेकिंग सुरू केलेलं आहे. सो कालच मी कर्नाळ्याला जाऊन आलो. मी आणि माझा मित्र होता हर्षद आचरेकर. त्याच्या संदर्भातले फोटोज, तिकडचे तिकडचे व्हिडिओज, जे काही मला एक्सप्लोअर करता आलं ते सगळं मी तुमच्याशी शेअर करणारच आहे. माझ्या फेसबुक पेजवरती त्या पोस्टचे फोटोज येणारच आहेत. सो ट्रेकिंगला मी का गेलो आणि ब्रेक का घेतला होता ह्याची कारणं जरी वेगळी असतील सगळ्यात, तरी सगळ्यात एक महत्त्वाचं कारण म्हणजे मला त्याची आवड आहे. सो आपण आपला आजचा विषय सुरू करण्याआधी तुम्ही सगळे आता मला ओळखायला लागलातच आहात, पण तुमच्या की काही जण मला आता पहिल्यांदा बघत असेल ह्या व्हिडिओतनं, सो मला त्यांच्यासाठी सांगायचं आहे की मी गेले काही वर्ष प्रॉब्लेम्समध्ये होतो. प्रॉब्लेम्स म्हणजे माझे फिनान्शियल प्रॉब्लेम्स होते, त्यानंतर पर्सनल प्रॉब्लेम होते, फॅमिली प्रॉब्लेम्स होते आणि ह्या सगळ्या प्रॉब्लेममधनं बाहेर पडण्यासाठी मला काही मार्ग सापडत नव्हता. आणि त्यातनं मला ह्या सगळ्यातनं बाहेर पडण्यासाठी मदत झाली ती छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्याचा अभ्यास करण्याची. आणि ह्यांच्या आयुष्याचा अभ्यास करण्यासाठी सगळ्यात जबरदस्त उपयुक्त साधनं कोणती, तर त्यांच्यावरती चरित्र लिहिलेले, जी पुस्तकं लिहिली आहेत, अनेक लेखकांनी लिहिलेलं आहे, समकालीन, उत्तरकालीन, आताचे काही लेखक आहेत जे संशोधक आहेत, इतिहास संशोधक, त्यांची पुस्तकं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या सह्याद्रीत भटकणं. ह्या सह्याद्रीत तुम्ही एकदा गेलात ना की तो तुम्हाला वेड लावतो, त्याचा प्रत्येक चिरा तुम्हाला त्याची कहाणी सांगायला लागतो, फक्त तुम्हाला ती ऐकायला शिकलं पाहिजे. सो हे सगळं मी जेव्हा करायला लागलो तेव्हा मला ह्या प्रॉब्लेम्समधून हळूहळू बाहेर पडण्याचा मार्ग मिळाला आणि मी बाहेर पडतोय. सो ठरवलं की जर हे माझ्या बाबतीत होऊ शकतं तर ते इतरांच्या बाबतीत सुद्धा नक्कीच होऊ शकतं आणि म्हणून मी हा व्हिडिओ करतोय. सो ट्रेकिंगला मी का गेलो? सो आता तुम्ही जर मित्रांनो बघत असाल की आजकालच्या जगात एवढी धामधूम चालू आहे. मी फक्त भारतातलंच म्हणत नाहीये की निवडणुका येतात म्हणून, पण संपूर्ण जगभरात एवढं कमालीचं वातावरण तापलेलं आहे की कुठल्याही क्षणी काही होऊ शकतं. सो आपल्यापैकी किती जणांना वाटतं की मी खूप फिट आहे, एकदम फिट आहे?
जे लोक असे फिट समजतात, मीही त्यातलाच एक समजत होतो की मला मी धावतो रोज किंवा मी खेळायला जातो रेग्युलर, त्याच्यामुळे मी खूप फिट आहे, माझा स्टॅमिना आहे. पण होतं काय की काल मी जेव्हा कर्नाळ्याला गेलो होतो आणि कर्नाळ्याचा जो पहिला टप्पा होता तो टप्पा चढतानाच माझी एवढी दमछाक झाली ना की मला कळून चुकलं की माझा स्टॅमिना काय आहे. म्हणजे महाराजांचे गड किल्ले नुसते तुम्हाला पाहण्यासाठी नाही, तुम्ही त्यातनं कुठली गोष्ट एक्सप्लोअर करतात, तुम्हाला तुमच्यातल्या काय उणीवा जाणवतात हे कळण्याचं एक महत्त्वाचं ठिकाण आहे. आणि ते काल मला कळलं की जिथे मी स्वतःला म्हणत होतो की बाबा माझा स्टॅमिना चांगला आहे, मी एकदम फिट आहे, पण काल मला खरं कळलं की बा माझा स्टॅमिना काय आहे, किती आहे आणि मला काय करायला पाहिजे. सो ट्रेकिंग हा त्याच्यावरचा सगळ्यात जबरदस्त उपाय आहे. कारण तुम्ही ट्रेकिंगला ज्या क्षणी या सह्याद्रीमध्ये पाऊल ठेवताना तो सह्याद्री तुम्हाला असा कवेत घेतो की तुम्हाला तो प्रत्येक गोष्ट सांगायला लागतो. महाराजांच्या पाठीशी हा सह्याद्री इतक्या प्रेमाने, इतक्या ताकदीनिशी उभा होता, कारण महाराष्ट्र सह्याद्रीवरती लहानपणापासून प्रेम करत होते. महाराजांचं अख्खं बालपण, शंभूराजांचं अख्खं बालपण ह्या सह्याद्रीनेच घडवलंय. येस, हा सह्याद्री त्यांच्या पाठीशी नसता तर महाराजां महाराजांना काहीतरी दुसरा मार्ग शोधावा लागला असता. पण हा सह्याद्री अफाट सामर्थ्याने त्यांच्या पाठीशी उभा होता आणि म्हणून ते त्यांना कोणी हरवू शकलं नाही. सो महाराजांच्या यशामागचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे हा सह्याद्री. हा सह्याद्री तुम्हाला आयुष्यातली प्रत्येक गोष्ट देतो, परिस्थितीवर मात कशी करायची, असेल त्या परिस्थितीत जगायचं कसं आणि पुढे चालायचं कसं, त्याचबरोबर आपल्याला हवं ते मिळवायचं कसं, हे हा सह्याद्री आपल्याला शिकवतो. त्याच्यामुळे तुम्ही सुद्धा जेव्हा ट्रेकिंगला जाल तेव्हा तुमचे फोटोज नक्कीच माझ्याबरोबर शेअर करा आणि मी सुद्धा माझ्याबरोबर मी जेव्हा जेव्हा जात जाईन तेव्हा माझे फोटोज मी तुमच्याबरोबर नक्की शेअर करेन, माझे अनुभव मी शेअर करेन, मला तिकडे काय एक्सप्लोअर करता आलं. पण ज्या क्षणी मला जमेल त्या त्या क्षणी मी त्या त्या गडावरून तुम्हाला फेसबुक लाईव्ह करून भेटण्याचा प्रयत्न नक्कीच करेन. पण तोपर्यंत तुम्ही सुद्धा कुठेही असं मनात न आणता की बाबा मला नाही जमणार. हा सह्याद्री प्रत्येकासाठी आहे. जो जो या मातीचा आहे त्या प्रत्येकाचा हा सह्याद्री आहे आणि हा सह्याद्री त्या प्रत्येकाला तितक्याच प्रेमाने कुशीत घ्यायला तयार आहे. फक्त तुम्ही तितक्या प्रेमाने त्या सह्याद्रीकडे आलं पाहिजे, त्याच्या कुशीत शिरलं पाहिजे. त्याच्यामुळे काहीही जेव्हा तुम्हाला असं थकवा, बोर काही असं वाटतं ना, कुठला एखादा जवळचा गड करून या. असं नाही की आपल्याला एक मुंबईतच्या आसपास असे अनेक किल्ले आहेत की जे तुम्ही एका दिवसात करून येऊ शकता. मी खरंच मला तुम्हाला कालचं माझं शेड्यूल सांगतो. मी काल सकाळी चार वाजता गेलो आणि दुपारी मी अडीचपर्यंत संपूर्ण गड बघून मी घरीसुद्धा आलो होतो. मी मुंबईला राहतो, मी तो कर्नाळा गड करून पुन्हा माझ्या मित्राबरोबर घरीसुद्धा आलो. सो असं नाही आहे की बाबा मला एका दिवसात गड करता येणार नाही. एका दिवसात तो अख्खा किल्ला बघून तुम्हाला परत सुद्धा येता येतं. सो कारणं देण्यापेक्षा जेव्हा तुम्हाला असं कारण द्यावं असं वाटेल ना तुम्हाला स्वतःला, जेव्हा कुठले तरी असे फोटोज किंवा सह्याद्रीचे ते असे वेड लावणारे फोटोज जे असतात, जे आजकाल सोशल मीडियावरती खूप प्रमाणात असतात, ते बघा, मग तुमची पावलं आपोआपच तिकडे खेचली जातील. कारण माझा सुद्धा काही असा प्लॅन ठरला नव्हता की मी जाणार आहे म्हणून, पण सुट्टी आली आहे, पण मग सुट्टीमध्ये मला कुठेतरी जायचं आहे, मग कुठे जायचं आहे म्हणून ते महाराजांचाच एखादा गड का नाही करावा, आणि जर वेळ नसेल तर जवळपासचा एखादा गड करण्यासाठी म्हणून मी कर्नाळ्याची निवड केली आणि एका दिवसात जाऊन आलो. सो असा हा माझा एक्सपिरियन्स होता ट्रेकिंगचा. आजचा आपला विषय थोडा वेगळा होता, पण तुम्हाला आयुष्यात काय मिळवायचं आहे, तुमच्यातली कमी काय जाणवायची असेल तुम्हाला, तर हे ट्रेकिंग करणं खूप महत्त्वाचं आहे. कारण नुसतंच आपल्याला बौद्धिक ताकदीवरती यशस्वी होऊन चालणार नाही, आपली शारीरिक क्षमतासुद्धा तेवढीच वाढली पाहिजे. कारण जसजसे तुम्ही सक्सेसफुल होता त्या त्या क्षणाला तुम्हाला तितकंच हेल्दी असणंसुद्धा गरजेचं आहे. आणि हेल्दी राहण्यासाठी, फिट राहण्यासाठी आपल्याला नवीन नवीन गोष्टी एक्सप्लोअर करणं गरजेचं आहे. आणि मी असं म्हणत नाही की जिम वाईट आहे किंवा तुम्ही व्यायाम चुकी व्यायाम ह्या सगळ्या गोष्टी नाही आहे, ह्या सगळ्या गोष्टी दुय्यम आहेत. ह्या सगळ्या गोष्टी तितक्याच गरजेच्या आहेत जितक्या तुम्हाला ट्रेकिंग करणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. कारण ह्या गोष्टींना खूप फरक पडतो आणि प्रत्येकाला स्वतःमध्ये काय कमी आहे ह्याची जाणीव होते. सो तुम्हाला आता पुढच्या गडाला तुम्ही कुठल्या जाल ते मला नक्की कळवा, आणि तुम्ही जेव्हा कधीही जाल तेव्हा माझे फोटोज माझ्याशी नक्की शेअर करा. आणि आपल्या पाठीशी तो अफाट सह्याद्री आहेच, त्याचबरोबर आई जगदंबा आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे आशीर्वाद आहेतच. जय जगदंब, जय दुर्गे.